एकोणीसशे शहाऐंशी मध्ये कोरिन तिच्या बॉयफ्रेंड सोबत केनियाला सुट्टीसाठी गेली. तिथे मोमबासच्या फेरीवर तिची भेट लेटिंगा लेपर मोरिझो नावाच्या सुमरू आदिवासी योद्ध्याशी होते. लाल शुका, मण्यांचे दागिने आणि पर्सनॅलिटी बघून हा सुमरू आदिवासी माणूस तिला इतका आवडला की त्याच्या प्रेमात ती आकंठ बुडाली. पण सुट्टी संपल्यावर ती परत आली तेव्हा तिच्या डोक्यात फक्त तोच होता. शेवटी तिने तिच्या बॉयफ्रेंड सोबत ब्रेकअप केलं आणि शहरातलं सगळं सोडून एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये पुन्हा केनियाला गेली. यावेळेस ती तिथे फक्त लेटिंगाला शोधायला गेली. तिने त्याला शोधून काढलं आणि मग दोघं एकत्र राहायला लागले. आता दोघांना एकमेकांबद्दल काहीतरी वाटायला लागलं आणि मग एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली दोघांचं लग्न झालं. पण बघा, कोरिन ही शहरातून आलेली आणि लेटिंगा हा सुमरू आदिवासी. दोघांच्या राहणीमानात जमीन आसमानाचा फरक. तरी फक्त प्रेमासाठी कोरिनने उत्तर केनियातल्या बार्सलोई नावाच्या दुर्गम भागात राहायचं ठरवलं, जिथे वीज नाही, पाणी आणायला लांब जावं लागायचं, बाकी इतर कोणत्याच तिच्या रोजच्या सवयीची एकही गोष्ट नाही.